हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपले यूट्यूब चॅनलवर. तर आज मी बनवते बीटरूटचा पराठा. त्यासाठी एक बीट घेतलेला आहे, त्याच्यावरली साल काढून घेतली. त्यानंतर ना पातेल्यामध्ये पाणी ठेवले गरम करायला, चवीनुसार मीठ टाकले आणि त्याच्यामध्ये ना बीटचे तुकडे करून शिजवायला टाकून घेतलेले आहेत. एक 5 मिनिट शिजवून घेणार आहे. आता ही 5 मिनिट झाले आले आहेत, मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे बीट. त्यानंतर ना त्याच्यामध्ये ना एक तुकडा अद्रकाचा टाकायचा आहे आणि 5-6 पाकळ्या लसणाच्या टाकून घ्यायच्या आहेत आणि एक हिरवी मिरची घालून घ्यायची आहे. तर त्यानंतर ही पाणी घालून ना बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरला.
गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, मध्ये चवीनुसार मीठ घालून घेते, ओवा टाकून घ्यायचा आहे थोडासा. त्याच्यामध्ये ही जी बीटची प्युरी बनवलेली होती ते टाकून घ्यायचं आहे याच्यामध्ये. आता त्याला चांगलं मळून घ्यायचं आहे आणि पाणी थोडं थोडं करून टाकून घ्यायचं लागेल तसं. थोडंसं तेल घालून घ्यायचं आणि ना असं पूर्ण पिठाला लावून घ्यायचं, जेणेकरून ना पिठाला चिरा पडणार नाही. मी बीट ना शिजवून घेतलेलं होतं, जेणेकरून ना आपण जेव्हा बीट वाटलं जातं ना तेव्हा छान असं वाटलं जातं, शिजल्यामुळं असं कण कण राहत नाही. असं मस्त असं आपलं तेल लावून झालेलं पीठ तयार झालेलं आहे. त्याला आता एक 10 मिनटं झालेले आहेत, आपलं पीठ ही छान असं तयार झालेलं आहे. तर चला मग याचा पराठा लाटून घेऊया. याचा आता एक चपातीचा गोळा घ्यायचा आहे. आता याला डीप करून घेते याच्यामध्ये. तेल लावून घेते थोडंसं, वरल्या साईडनं छान असं पीठ घालून घ्यायचंय. आता असं मुळपायचंय, परत याच्यावर पीठ घालून घ्यायचंय. आता याची चपाती लाटून घ्यायची आहे छान अशी. बीट शिजवल्यानं ना चपातीला चिरा पडत नाहीत बघा पराठ्याला आपल्या, त्यामुळं ना बीट शिजवून घ्यायचं आहे. छान अशी मोठी चपाती लाटून घ्यायची आहे. आता इकडं तवा ठेवला गरम करायला, याच्यावर थोडंसं तेल घालून घेते. तवा पण छान असा गरम झाला. आता याच्यावर ना हा पराठा घालून घ्यायचा आहे आणि छान असं भाजून घ्यायचं आहे खाल्ल्या बाजूनं. तिला ना असं फिरून फिरून भाजून घ्यायचं आहे छान असं, जास्त खाली ना काळपट होऊ द्यायचं नाही आहे. आता पलटून घेऊया याला. आता या पराठ्याला ना मी थोडंसं तूप लावून घेते.
दोन्ही साईडनं छान असं तूप लावून घ्यायचं आणि छान भाजून घ्यायचं आहे. मस्त असे आपले पराठे बघा, मस्त टम्म फुगलेली आहे. खूप छान आणि हेल्दी बनतात. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर मस्त असे आपले बीटरूटचे पराठे तयार झालेले आहेत, बघू शकता.
आणि हे पराठे ना अगदी 10 ते 15 मिनिटामध्ये तयार होतात आणि खूप छान लागतात बघा. ह्याला तुम्ही दह्यासोबत किंवा रायत्यासोबत खाऊ शकता, खूप छान लागतात.